नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. लोकसभेचा निकाल जाहीर होताच सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व इतर सोशल मीडियात वादग्रस्त पोस्ट करणाऱ्यांवर इंदापूर पोलीस कारवाई करणार आहेत. पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे. कोकणे म्हणाले की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल दिनांक चार जून रोजी जाहीर होणार असून त्या अनुषंगाने कोणीही नागरिक सदर निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमाद्वारे कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या धार्मिक भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comment, story, status, digital banner असे प्रकार वरील माध्यमाद्वारे करू नये. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये. डीजे साऊंड सिस्टम वाजणार नाहीत, फटाके फोडणार नाहीत, तसेच विनापरवाना विजयी मिरवणूक काढू नये. तसेच व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिननी दिनांक तीन जून दोन हजार चोवीस ते दिनांक पाच जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये त्यांच्या ग्रुपची सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन करून बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाहीत. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये बदल केला नाही व कोणी सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्याने काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.